वैद्यकीय अधिकारी यांची परवानगीशिवाय नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात ग्रामीण भागात बोगस नेत्र शिबिर आयोजित करून नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू असून जिल्हा किंवा तालुका वैद्यकीय अधिकारी यांची परवानगी न घेता एका दिवसात 500 ते 1000 महिला व पुरुष यांच्या डोळ्यात ड्रॉप टाकून फसवणूक करीत असल्याची चर्चा सध्या शहादा तालुक्यात सुरू आहे. कोणत्याच नागरिकांची डोळे तपासणी विना प्रत्येकाला सरसकट एकच ड्रॉप देण्यात येत आहे. डॉक्टर विनायक गुरव जिल्हा कोल्हापूर येथील असून त्यांच्याबद्दल आरोग्य विभागात तक्रार केली असता तालुका वैद्यकीय अधिकारी यांनी फक्त कार्यवाही केल्याचे भासवत आपले कर्तव्य बजावले आहे. या शिबिरात डॉक्टर व आयोजक कोण तसेच यात कोण कोणाचा सहभाग आहे याची माहिती न घेता किंवा नेत्र ड्रॉपचे नमुना तपासणीसाठी पाठवला नसून एक प्रकारे सामान्य जनतेची दिशाभूल करीत असून नागरिकांमार्फत कार्यवाहीची मागणी होत आहे. सदरील डॉक्टर व आयोजक यांच्यावर कार्यवाही होते की नाही याकडे जनतेचे लक्ष लागून आहे. Prashna Chinha Newsसाठी कैलास सोनवणे, शहादा.